हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज शुक्रवार आहे आणि आज मी सुट्टीच घेतली, कारण आत्ता 2 दिवसावरती लग्न आले. कारण 25ला म्हणजे सोमवारी लग्न आहे, रविवारी हळद आणि साखरपुडा आहे आणि त्यामुळे 2 दिवसावर सगळ्या गोष्टी आल्यात आणि माझे भरपूर कामं पेंडिंग राहिलेत. म्हणजे साड्या ज्या पिकोफॉलला दिल्या होत्या लग्नामध्ये घालण्यासाठी त्या अजून तिकडंच येतात, ते आता दुपारी येणार आहेत. त्याच्यानंतरनं ते ब्लाऊज पण स्टिच करायला दिलेले आहेत, ते पण दुपारी आल्यानंतरनं बघायचे आहेत ते ट्राय करून. त्या पण तिथून सगळी सुरुवात आहे माझी. त्यानंतरनं पार्लरला पण जायचं आहे, मेहंदी पण काढायची आणि त्यात आज संध्याकाळी एका चुलत बहिणीचं डोहाळे जेवण आहे, तिकडं पण जायचं आहे. त्यामुळे म्हटलं की एवढ्या सगळ्या गोष्टीमध्ये धावपळ करण्यापेक्षा आज रिलॅक्स सुट्टीच टाकली आणि मग आता हे सगळं एक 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 मी आवरून घेणार आहे. आणि असं चाललं आहे माझं की उद्या शनिवारी नगरला जावं म्हणून, म्हणजे लग्न घरी नवरदेवाची बॅग वगैरे भरून द्यायला, कारण त्याला सख्खी बहीण वगैरे नाही आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी आम्हालाच बघायच्या आहेत त्याच्या नवरदेवाच्या पण, कारण मी गेलेच नाही. त्या दिवशी पण नगरला गेले होते तेव्हा पण त्याचा फोन आला होता की ये म्हणून घरी, पण आम्हाला इकडेच मार्केटमध्येच खूप उशीर झाला, त्यामुळे तिकडे जायला पण नाही जमलं. तर तो बोललो शनिवारी या म्हणून मेहंदीचा वगैरे प्रोग्राम करू. आता हे काय म्हणतायत त्याच्यावरती राहिलं, बघू आता शनिवारी जर गेले तर मग. तर आजच सगळी तयारी करून घ्यावं लागणार. त्यामुळे आज मी आज संध्याकाळी एका डोहाळे जेवणाच्या प्रोग्रामला पण जायचं आहे, त्याच्यानंतर मेहंदी पण काढायची, सगळं असं सगळं सगळं येऊन सगळ्या गोष्टी अशा अजून पेंडिंगच येतात. तर आणि पार्लरमध्ये तर काही फेशियल वगैरे नाही करणार, फेशियल वगैरे घरीच करणार आहे मी. आणि ते पण कुठले कुठले प्रोडक्ट मटेरियल त्यामध्ये वापरणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. पण फेशियलचा जो व्हिडिओ आहे तर तो मी ह्या व्हिडिओमध्ये नाही ॲड करणार, कारण मग हा व्हिडिओ खूप मोठा होईल आणि मग त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी मला इन डिटेलमध्ये सांगायच्या आहेत तुम्हाला तर त्या मला सांगता नाही येणार, त्यामुळं मग तो व्हिडिओ मी सेपरेट चॅनलवरती अपलोड करेल. ह्या आजच्या या व्लॉगमध्ये नाही तो व्हिडिओ येणार. तर चला आता आधी आपण पार्लरला जाऊ मी आणि मग नंतर ना बाकीच्या गोष्टी बघू.
काय उघडलं? विठ्ठल का?
विठ्ठलच आहे, हा विठ्ठलच आहे.
हाय कर ना तू. राज तू मार, तू मार. आयो.
यांच्यात जावा का, यांच्यात जावा का सारं.
आणि आता दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी 24 तारखेला हा व्हिडिओ शूट करते. आणि शनिवारी आम्ही निघालो होतो नगरला लग्न घरी. जसं की मी तुम्हाला आधी सुरुवातीला सांगितलं होतं की जायचं चाललं आहे म्हणून. मग ह्यांचं पण काम होतं मग आणि आमच्यासोबत मग राणी ते पण निघाले. मग म्हटलं सगळेच जाऊ आणि मम्मी ते पण आहेत. मम्मी आधीच चालली आहे हळदीसाठी. उद्याच्याला हळद आहे, मग मावशीला थोडी आवरावर वगैरे करू लागायला, त्यामुळे मम्मी चालली आहे आणि त्यांची गाडी आमच्या पाठीमागेच आहे, मम्मीची आणि त्यांची. मग आम्ही दोघीजणी, मम्मी पप्पा आणि भैया, आम्ही असे एवढे जण चाललो होतो नगरला लग्न घरी. मागे जी दिसतीये तर ती मम्मीची आणि त्यांची गाडी आहे. आम्ही संध्याकाळी सगळे रिटर्न येणार आहे, फक्त मम्मी आणि भैया ते दोघेजण तिथं थांबणार आहे. कारण उद्या नवरदेव जेव्हा हळदीला इकडे येईल तेव्हा मग नवरदेवासोबत कलवरा म्हणून भैया चाललाय पुढे आणि त्याचा एक भाऊ आहे गणेश नवरदेवाचा, तर ते दोघंजण मग त्याच्यासोबत राहतील. मग आम्ही संध्याकाळी बाकी सगळे आम्ही रिटर्न येणार आहेत. आणि मग आम्हाला तिथे जाऊपर्यंत त्यांच्या एक मॅडम होत्या, तर त्यांनी मेहंदीची सगळी तयारी वगैरे करून ठेवली होती. हे असं छान सुंदर डेकोरेशन केलं होतं मेहंदीचं, छोटंसंच केलं होतं. आणि मग आम्हाला जाऊपर्यंत हे सगळं रेडी झालं होतं. त्यामुळं मग काय गेलं की लगेच मेहंदी काढायला लागलो, कारण आम्हाला तिथं जाऊपर्यंतच 5 वाजले होते. नवरदेव पण मस्त आवरून तयार होऊन बसला होता मेहंदी काढायसाठी.
आणि मग आता चला मेहंदी काढून घेऊ. आणि मग त्याला ना थोडंसं आधी राणीने ओवाळलं नाही, म्हणजे फक्त टीका वगैरे लावला कुंकवाचा. मग नंतर मेहंदी काढायला. आणि मला तर काय मेहंदी काढता येतच नाही आणि राणीला पण नाही मेहंदी काढता येत. आणि माझ्या एका दुसऱ्या चुलत मावशीची मुलगी आहे रश्मिका, तर ती मेहंदी काढणार होती त्याला. आणि मग हे लावल्यानंतर ना मग आम्ही एक फक्त जस्ट फॉर्मॅलिटी म्हणून त्याला एक एक फूल काढलं फक्त, कारण मला तर मेहंदी काढताच येत नाही, म्हणजे एवढी नाही येत, आपली अशी तशीच येते थोडीशी. मग मी मोठी होते त्यामुळं मग मी एक त्याला फूल काढून दिलं, सुरुवात फक्त थोडीशी करून दिली. आणि मग त्याच्यानंतरनं राणीनी पण काढली, तिला पण एवढी काय मेहंदी येतच नाही. मी तर माझ्या डोहाळ्याच्या वेळेस मेहंदी काढली होती. त्यानंतरनं आता त्याच्या लग्नासाठी पण काय माहिती काढणं होतं आहे का नाही माझं, आता संध्याकाळी गेल्यानंतरनं उद्या हळद आहे, माहीत नाही काढणं होतं आहे का नाही. आणि मग राणीनी पण थोडंसं त्याच्याच थोडंसं हे केलं आणि मग नंतरनं रश्मीने त्याला मेहंदी काढली. आणि घरच्या साऊंडवरच थोडेसे गाणे वगैरे लावून छान मस्त मेहंदीचा प्रोग्राम केला.
घे ना, मग नाही देणार.
त्याला कॅमेऱ्यात नाही यायचं म्हणून तसं करतो. हे वर बाब जरा फोकस करून घेते ना, थांबा ना.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुट.
तिची पिन कमी काढली.